उदबत्ती पेटवा ना.
आंदोलनकर्त्यांना निवारा वृक्षतोड करणाऱ्या शासनाचा वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा आंदोलनकर्त्यांना निवारा आंदोलनकर्त्यांना निवारा निवारा वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा
मिळालाच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जाहीर निषेध. जाहीर निषेध, निषेध.
वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा धिक्कार. वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा प्रशासनाचा आंदोलनकर्त्यांना निवारा आंदोलनकर्त्यांना निवारा आंदोलनकर्त्यांना निवारा वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा.
धिक्कार असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो.
पूर्ण मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एकूण 2.4 हेक्टर वनक्षेत्र आहे. जर निसर्गाचं पर्यावरणाचं संतुलन राखायचं असेल तर 33% वनक्षेत्र असणं अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यामध्ये मात्र कागदोपत्री वृक्ष लागवड करण्यात येते. पाठीमागे 10 कोटी 84 लाख रुपयाचा घोटाळा होता, त्या ठिकाणीही कारवाई करण्यात येत नाही. मात्र रस्त्याच्या नावाखाली शासकीय कार्यालयासमोर असतील किंवा जे गेल्या 50-60 वर्षापासून आंदोलनकर्त्यांना उन्हाळ्यामध्ये निवारा देतात त्या वृक्षांची कत्तल केली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा उन्हाळ्यामध्ये हे आंदोलनकर्ते जे आहेत त्यांचा निवारा हिरावला आहे. आमची अशी मागणी की प्रशासनाने वृक्षतोड थांबवावी आणि आंदोलनकर्त्यांना निवारा करून द्यावा आणि वन विभागातील जो भ्रष्टाचार आहे त्या प्रकारे ठोस कारवाई करावी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक ग्रीन नेट शेड बांधलेला आहे आणि विधिवत त्याची पूजा करून आम्ही ते जिल्हा प्रशासनाला भेट म्हणून देणार आहोत की आंदोलनकर्त्यांना हा निवारावा.